नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मेळाव्याचं उद्दिष्ट एकच होतं की माझ्या दिव्यांग बांधवाला आपण शासकीय मदत मिळवून देण्यापेक्षा दिव्यांग बांधव हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे. आणि दिव्यांग तुम्ही पाहिलं असेल, प्रत्येक कुटुंबातला एक दिव्यांग हा डिपेंड त्याचं आयुष्य काढत असतो, कोणावर तरी डिपेंड राहत असतो तो. पण आमची यामागं आमच्या दिव्यांग संघटनेची भूमिका एकच आहे की दिव्यांग हा डिपेंड न राहता दिव्यांग बांधव हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि तो त्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख झाला पाहिजे, ही यामागं महत्त्वाची भूमिका आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या काही दिव्यांगांच्या बाबतीतल्या योजना असो किंवा राज्य सरकारच्या असो किंवा अनेक दिव्यांगाच्या बाबतीत काम करणारे महामंडळ असो, त्या सर्व अधिकाऱ्यांच्या एकत्रित आम्ही हा या ठिकाणी एक मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये अनेक दिव्यांग बांधवांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये प्रत्येक आमच्या अधिकाऱ्यांनी प्रत्येक विभागातील त्या त्या विभागातील सगळ्या योजनांची प्रामुख्याने माहिती दिली आणि त्यांनी आश्वासित सुद्धा केलं. काही तर विभागातील अधिकाऱ्यांनी तर आजच मंजुरीचं पत्र सुद्धा दिलं. म्हणजे अतिशय पॉझिटिव्हली सगळ्या अधिकाऱ्यांनी ही आज मांडणी केली आणि त्याचा निश्चित फायदा या माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना होईल.
तुम्ही जे दिव्यांग स्वावलंबी व्हावी यासाठी एक मॉडेल तयार केलेलं आहे रोजगारासाठीच चालतं फिरतं, त्याच्याबद्दल काय सांगाल आणि काय मानायचं आहे?
ते तुम्ही पाहिलं असेल, हे मॉडेल अतिशय चांगलं आहे, युनिक मॉडेल आहे. आमच्या साहेबांना सुद्धा पटलं ते. म्हणजे हे मॉडेल बनवलेलं आहे, त्यामध्ये पुढच्या बाजूला जे सीट आहे त्याच्या खाली डिकी बनवलेली आणि एकदा दिव्यांग व्हीलचेअरवरून त्या जर ड्रायव्हिंगच्या सीटवर बसवला तर त्याला खाली उतरायची सुद्धा आवश्यकता नाही. ते डोअर ओपन करायचं आणि त्या डोअर ओपन करूनच त्याने इकडे यायचं. हे पहा, हे ऊसाचं रस बनवायचं मशीन आहे, म्हणजे ऊसाचं रस या ठिकाणी तयार होणार असं मॉडेल आहे. या मॉडेलच्या माध्यमातून दिव्यांग हा स्वतःच्या पायावर उभा राहणार, कमीत कमी कुठल्या पण चौकात तो उन्हाळ्याचं गाडी लावू शकतो. असं झेरॉक्स मशीन सुद्धा आम्ही करणार. वेगवेगळा आता सांगितलं की यांनी निऱ्याचं सुद्धा काही मॉडेल तयार करणार आहे, उत्पादन करणार आहे.
उत्पादन विक्री.
असे अनेक या माध्यमातून व्यावसायिक मदत करता येईल. कारण बऱ्याच वेळा दिव्यांगांना कोणी जागा देत नाही. आपण म्हणतो दिव्यांगांना एखादा स्टॉल दिला पाहिजे, अरे पण स्टॉल दिला पाहिजे पण त्याला जागाच उपलब्ध होत नाही, त्या स्टॉलचा काही फायदाच होत नाही. अशी जर एखादी गाडी दिली तर तो कुठल्या पण चौकात नेऊन लावू शकतो. उद्या पानटपरी पण तयार करू शकतो, उद्या कुठं पण एखाद्या कोर्टाच्या बाजूला, तहसीलच्या बाजूला गेला, साधी एक झेरॉक्स मशीन जरी ठेवली तर झेरॉक्स काढून त्याला 1000-500 रुपये रोज मिळणार आहे ना. आणि आता आम्ही याच्यात अजून चेंजेस करणार आहे, त्याला सौरच्या प्लेट टाकणार वर. आता याला जे सप्लाय घ्यावा लागतो तो सप्लाय घेण्याची गरज नाही. अजून याच्यात आम्ही चेंजेस करणार आहे, अनेक चेंजेस. आता आम्ही चर्चा झाली आमची सविस्तरपणे
साहेब, सोलरवर आहे का? नाही, चार्जिंग.
चेंजेस याच्यात करणार, याला वर सोलर पॅनल बसवणार आहे. असं त्या बाबतीत अधिकाऱ्यांना तर इतकं पॉझिटिव्हली ते पटलं. त्यांनी तर जो फॅब्रिकेशन करणार आहे, जे मॉडिफिकेशन करणार आहे गाडी, त्याला सुद्धा सांगितलं आपण लोन देऊ, तुम्ही तुमचं प्रपोजल तयार करा, अजून याच्यात काय काय चेंजेस करता येईल. हे मॉडेल होईल, हे नुसतं आपल्या जिल्ह्याचं नाही, हे देशाचं मॉडेल होईल. बरोबर आहे ना राणे साहेब? देशाचं मॉडेल होईल. इतकं असं चांगल्या पद्धतीचं मॉडेल, याच्यात अजून चेंजेस करण्याचा आमचा
खासदार साहेब, आता केंद्राच्या ज्या योजना आहेत ते लोकांपर्यंत तुम्ही मतदारसंघात पोहोचवण्याचं काम करतायत, याच्या व्यतिरिक्त अजून काय काय कामं सुरू आहेत की जे आता ही आजचे देखील जे अधिकारी वर्ग आहेत ते बऱ्यापैकी भारत सरकार केंद्राचे अधिकारी वर्ग आलेले आहेत, कशी कामं चालू आहेत?
केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना आहेत. आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की दिव्यांग जसा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे. आज बेरोजगारीचा सगळ्यात महाभयंकर प्रश्न आहे. बेरोजगारांच्या बाबतीत सुद्धा आम्ही थोड्याच दिवसामध्ये एक व्यावसायिक मार्गदर्शन शिबिराच्या बाबतीत सुद्धा आमचे काही अधिकाऱ्यांशी चर्चा झाली, मंत्री महोदयांशी पण भेटलो. मी प्रत्येक तालुक्यात एक उद्योग मार्गदर्शन शिबिर उभा करणार आहे, कारण आता नोकऱ्या राहिल्या नाही. कुठंतरी या फाईल एखाद्याच्या दारात घेऊन जायचं, नोकरी मिळत नाही, मिळाल्या तर टेम्पररी मिळतात. त्यापेक्षा व्यावसायिक त्याला मार्गदर्शन करून व्यावसायिक त्याला मदत जर मिळून दिली तर तो एक उद्योजक होणार आहे. कारण केंद्र सरकारच्या माध्यमातून कमीत कमी 350 ते 400 उद्योग आहे. त्या उद्योगांना 35, 40, 50% सुद्धा सूट आहे, काही उद्योगांना 60-70% सूट आहे. पण हे आपल्या ग्रामीण भागातील बेरोजगारांना याच्या माहिती नाही, त्यामुळे हे सगळं माहिती करून दिली पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. आणि जास्तीत जास्त उद्योग आपल्या बेरोजगारांना उद्योगामध्ये मार्गदर्शन करून एक उद्योजक बनवण्याचं काम भविष्यात करणार आहे.
हो सर, हो सर.